रायगड जिल्ह्यातील नागोठणे येथे रायगड जिल्हा परिषद नागोठणे गटाचे उमेदवार सुमित काते व पंचायत समितीचे उमेदवार अंजली दुर्गावले, अरुणा हंबीर यांच्या प्रचारासाठी भव्य सभा नागोठणे येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळेस आगामी निवडणुकीतील ही विजयांची नांदी असल्याचा ठाम विश्वास मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला. या सभेत प्रचंड जनसमर्थन दिसून आल्याने आमचे सर्व उमेदवार निश्चितपणे विजयी होतील असा दावा त्यांनी केला. रायगड जिल्ह्यातील शिंदे शिवसेनेने आता रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी केली. रायगड जिल्हा परिषदेवर निर्विवाद भगवा फडकविण्याचा शिवसेनेने निर्धार केला. नागोठण्यात शिंदे शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस, RPI, Rashtrawadi Sharad Pawar पक्षाची मजबूत साथ मिळाली. सुमित काते यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी 5 राजकीय पक्ष एकत्र आले असल्याने विरोधकांना धडकी भरली. या भक्कम व अभेद्य एकजुटीने सुमित काते व अन्य उमेदवारांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याचं चित्र निर्माण झालं. मंत्री भरत गोगावले, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर व काँग्रेस, RPI, Rashtrawadi Sharad Pawar पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत नागोठणे येथे भव्य सभा पार पडली. यावेळी परिवर्तन विकास आघाडीतील नेत्यांनी जोशपूर्ण व विकासांचं व्हिजन मांडणारी भाषणं केली. यावेळी पत्रकारांसोबत बोलताना मंत्री गोगावले यांनी भाजप शिवसेनेची युती होऊ शकली नाही यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं की त्यांची जरी इच्छा आमच्याकडे येण्याची नव्हतीच, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडे जायचं होतं, त्यामुळेच कदाचित त्यांनी आमच्याशी युती केली नसावी. अजितदादांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपदाची घाईत शपथ, तो त्यांच्या पक्षाचा स्वतंत्र निर्णय, मात्र असं का केलं हे आम्ही नंतर बघू. विकास गोगावले झेडपी लढवत आहेत. विकास गोगावले निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विजयाकडे आम्ही पूर्ण विश्वासाने पाहत आहोत, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
सर काय सांगाल, या ठिकाणी 5 पक्ष एकत्र आलेले आहेत सुमित कातेंच्या विजयासाठी, कशा पद्धतीने विजयाची खात्री आहे सर?
आज आपण ही सभा पाहत आहे की नागोठण्यामध्ये एवढी मोठी सभा होणं हे विजयाची नांदी आहे आणि निश्चितच आमचा सुमित आणि दुसऱ्या माझ्या दोन महिला भगिनी या तिघांनाही निवडून आणण्यासाठी आज ही सगळी मंडळी कटिबद्ध आहेत. आमचे तालुका प्रमुख आलेले आहेत. आम्ही सगळे लोक सुमितच्या आणि आमच्या त्या दोन भगिनींच्या पाठीमागे ठाम उभे आहोत आणि त्यांना विजयी करू.
सर, किशोर जैन म्हणाले की हे आव्हान नाही, सहज सोपी निवडणूक आहे आणि जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन मी निवडून येईल.
हा ठीक आहे ना, प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने सांगतो, परंतु आजच्या सभेच्या अनुषंगाने जरा फोटो त्यांना पाठवा आणि मग सहज आहे का सोपी आहे हे त्यांना कळेल.
सर, भाजप युती करण्यासाठी तयार होतं, मात्र कुठल्या जागेवरती आपण युती फिसकटलेली आहे?
ना, असं काही नाही आहे, त्यांची इच्छा नव्हती, त्यांना NCP कडे जायचं होतं, त्याच्यामुळे कदाचित त्यांनी आमच्याकडे केली नसेल, काही हरकत नाही आहे.
मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये NCP आणि भाजप युतीचा जो आहे तो काही ठिकाणी फटका बसला, यावेळेस असं होण्याची शक्यता आहे का?
आम्हाला नाही फटका बसेल, आता फटका त्यांना बसेल.
सर, अजितदादा पवार यांचं जे उपमुख्यमंत्री पद आहे त्यांच्या पत्नीला देण्यासाठी घाई झाली असं विरोधक म्हणतात.
नाही, ठीक आहे, आता ते त्यांचा पर्सनल मामला असेल का, त्यात आम्ही बोलू इच्छितो नाही आहे, कारण का घाई झाली किंवा का नाही हे आम्ही नंतर विचारू त्यांना.
सर, जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या किती जागा साधारणतः जिंकल्या जातील?
जे आम्हाला संख्याबळ पाहिजे तेवढे आम्ही जिंकू.
दासगाव मधल्या गावाने, रोहयो गाव आहे, त्यांनी आता पूर्णपणे अजितदादा पवार यांच्या गटामध्ये गावकीने प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत असताना गावाचा विकास झाला असा आरोप करत त्यांनी प्रवेश केला.
सगळा विकास आम्ही केलेला आहे. काही वैयक्तिक त्यांचे कारण असू शकतात, पण हरकत नाही आहे. आमचे पण प्रवेश चालू आहेत आणि तुम्हाला 9 तारखेला दिसेल.
सर, विकास गोगावले देखील आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, त्याकडे आपण कसं पाहता?
त्याकडे विजयाच्या दृष्टिकोनातून पाहतो आम्ही आणि सगळ्या सीट आम्ही विजय करू.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.